नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. अबोली या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता इकडे मात्र मनवा खूप चिडलेली असते आणि ती अबोलीला जाब विचारते. पुढे ती म्हणते की तुमच्यासोबत जे कोणी राहिलं आहे तुम्ही त्यांना बरबादच करून सोडाल का? तुमच्या भल्याचा विचार ज्यांनी केला तुम्ही त्यांना चांगलं जगूच देऊ नका. तर अबोली म्हणते तुला नक्की झालंय काय? तू काय एवढी चिडचिड करते आहे? त्यावर मनवा म्हणते की तुला जसं काही माहीतच नाही ना. अबोली म्हणते की खरंच मला काही माहीत नाहीये. त्यावर मात्र आता मनवा सांगू लागते की तुझ्यावर गोळी झाडल्यामुळे ज्याला पकडलं होतं त्यामुळे आता इकडे क्रिशला सस्पेंड करण्यात आला आहे. हे ऐकून मात्र आता अबोलीला प्रचंड धक्का बसतो. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की किलर आणि दुसरीकडे त्यांची जी पूर्वीची दुश्मन होती विजया, ह्या दोघांचं एकत्र असणं मला असं पक्क वाटतं आहे, कारण त्या दोघांचं सोबतच आपल्या आयुष्यात येणं हा काही योगायोग नसेल असं मात्र दोघेही विचार करू लागतात. तर दुसरीकडे मात्र आता त्या किलरसोबत विजया असते आणि एका बाईला ती सांगत असते की हा रिपोर्ट आत्ताच्या आत्ता तू जाळून टाक आणि ते दोघेही मिळून आता अबोली आणि अंकुशला धडा शिकवण्याचं प्लॅनिंग करतात. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.